मित्रांनो, सोळा नोव्हेंबरचा तो निवांत रविवार. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातलं डोंगरांनी वेढलेलं एक शांत गाव डोंगराळे. दुपारच्या उन्हात गाव जणू झोपल्यासारखं होतं. कोंबड्यांचे आरवणं, दूरवर कुठेतरी गुरांचा आवाज, सगळं अगदी नेहमीसारखं. त्या शांततेत एका छोट्याशा घराच्या अंगणात साडेतीन वर्षांची एक गोड परी तिच्या छोट्या खेळण्यात मग्न होती. घरात आई कामात व्यस्त, आजी आजोबा शेतात आणि वडील गावात गेले होते. कुणालाच कल्पना नव्हती की काही क्षणांनी संपूर्ण गावाचा श्वास अडखळणार होता. अचानक आईच्या कानावरचं ते चिमुकलं किलबिल थांबतं. ती घाईनं बाहेर येते आणि थिजून जाते. अंगणात खेळणी तशीच ठेवलेली, पण परी शून्यात. आईचा आवाज थरथरतो. हाका मारून गाव भरून निघतं. शेजारी मदतीला धावत येतात. गावकरी विहिरी, तळी, ओसाड रस्ते, झुडपी भाग सगळीकडे वेड्यासारखं शोध घेतात, पण तीन तासांनीही एकही खूण मिळत नाही. संध्याकाळ होताच काळोख जणू भीती घेऊन उतरतो आणि तेव्हाच एका तरुणाने मोबाईल टॉवरजवळच्या झुडपात टॉर्च टाकतो. त्या प्रकाशात जे दिसतं त्याने गावचं हृदय धडधडणं थांबवून टाकलं. गाव हादरतो, किंकाया उठतात. ताबडतोब पोलीस येतात. झुडपाजवळच्या भिंतीवर त्यांना ताज्या रक्ताचे डाग दिसतात. त्या डागांच्या ओळीने पोलीस तपासाची दिशा बदलते आणि काही तासात चोवीस वर्षांचा एक तरुण विजय संजय खैरनार अटकेत येतो. चौकशीत धक्कादायक माहिती बाहेर येऊ लागते. त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर करायचं होतं, पण कोर्टाबाहेर जमलेली हजारोंची गर्दी एकच घोष करत होती, फाशी द्या. स्थिती गंभीर झाली म्हणून सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने घेण्यात आली. तेव्हाच पहिला मोठा धक्का बसतो. सरकारी वकिलांनुसार हा प्रकार एकट्या व्यक्तीने केलेला नसण्याची शक्यता गडद झाली. आरोपीला मदत करणारा कोणीतरी अजूनही मोकाट असल्याचं संकेत समोर येतात. आणखी एक सत्य स्पष्ट झालं. आरोपी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तंदुरुस्त, म्हणजे संपूर्ण कृत्य पूर्ण शुद्धीत, थंड डोक्याने केलेलं. पोलिसांना सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत कस्टडी मिळते. गायब हत्यार, मोबाईल लोकेशन, संभाव्य साक्षीदार, तपास झपाट्याने सुरू होतो. दरम्यान मालेगावपासून संपूर्ण महाराष्ट्र संतप्त होतो. लोक रस्त्यावर उतरतात. मागणी एकच, परीला न्याय. आणि मग मालेगाव वकील संघटनेने ऐतिहासिक पाऊल उचललं. संपूर्ण जिल्ह्यातील एकही वकील या आरोपीचं वकीलपत्र स्वीकारणार नाही. आरोपी कोर्टात विनवणी करतो, मला वकील द्या. पण जिल्ह्यातून एकच उत्तर येतं, नाही.
सरकारनेही जनतेचा रोष पाहता केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री जाहीर करतात, दोषींना कठोरात कठोर शिक्षा होणार. आता संपूर्ण समाजाची नजर फक्त एका गोष्टीवर रोखलेली, त्या चिमुकलीला न्याय मिळणार का? सभे हात जोडून, श्वास रोखून खटल्याच्या निकालाची वाट पाहत आहेत. आशा एकच, न्याय होईल आणि तो लवकर होईल.